Ready, start. प्रिय महाशय, देशाच्या सर्व भागात पसरलेल्या आमच्या ग्राहकांच्या गरजा शक्य तितक्या त्वरेने भागविता याव्यात म्हणून गेले काही महिने आम्ही आमच्या विक्री विभागाची पुनर्रचना करण्यात गुंतलेलो आहोत. आमच्या कारखान्याचे ठिकाण काहीसे एका बाजूला असल्यामुळे येथून पाठविलेला माल आमच्या ग्राहकांना पोहोचण्यास कित्येकदा फार वेळ लागतो आणि त्याचा प्रतिकूल परिणाम साहजिकच आमच्या मालाच्या विक्रीवर होत चालल्याचे आमच्या दृष्टोत्पत्तीस आले आहे. ग्राहकांना माल पोहोचण्यास लागणारा वेळ कमी करावा म्हणून काही निवडक ठिकाणी आम्ही वितरण केंद्रे चालू करणार आहोत. आमचे पहिले व सुरुवातीचे मोठे वितरण केंद्र आम्ही येत्या विजयालक्ष्मीच्या मुहूर्तावर मुंबईत सुरू करणार आहोत. आमच्या विक्री विभागाचे प्रमुख श्री गोखले हे सध्या वितरण केंद्र सुरू करण्यासाठी ठिकाणे निवडण्याच्या दृष्टीने सर्व देशभर फिरतीवर आहेत. मुंबईच्या वितरण केंद्रासाठी त्यांनी आपले नाव सुचविल्यावरून आम्ही आपणास लिहीत आहोत. श्री गोखले यांच्याशी आपल्या ज्या प्राथमिक वाटाघाटी झाल्या त्यात त्यांनी मालाचा उठाव करण्यासाठी आमच्या कोणत्या दिशेने प्रयत्न करू इच्छितो याची कल्पना दिलीच आहे. आपल्या त्यांच्याशी झालेल्या बोलण्यानुसार मुंबई शहर आणि ठाणे, कुलाबा व रत्नागिरी हे तीन जिल्हे या विभागासाठी आम्ही पुढील अटींवर नेमणूक करण्यास तयार आहोत. आपण आमच्या मालाचा भरपूर साठा आपल्याजवळ नेहमी ठेवला पाहिजे व आमच्या ग्राहकांच्या वैयक्तिक व्यापारविषयक गरजा तत्परतेने भागविल्या पाहिजेत. आमच्या उठावाचा दैनंदिन तपशील आपण आम्हास ठराविक फॉर्ममध्ये प्रत्येक आठवड्यात नियमितपणे पाठविला पाहिजे. आपण आपल्या अधिकारक्षेत्रामध्ये ठिकठिकाणी आवश्यकतेप्रमाणे स्थानिक प्रतिनिधी नेमले पाहिजेत. आपण आपल्या अधिकारक्षेत्रातील व्यापाऱ्यांशी आमच्या मालाच्या विक्रीसाठी घनिष्ठ संबंध प्रस्थापित केले पाहिजेत व त्यासाठी आपल्या विभागातील महत्त्वाच्या ठिकाणांना वरचेवर भेटी देण्यासाठी आवश्यक तितक्या प्रवासी प्रतिनिधींची नेमणूक केली पाहिजे. आपल्या अधिकारक्षेत्रामध्ये आपणाकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे झालेल्या विक्रीवर आम्ही आपणास 30% घाऊक कमिशन देऊ. वरील घाऊक कमिशनशिवाय आपल्या ठिकठिकाणच्या स्थानिक प्रतिनिधींना देण्यासाठी म्हणून 10% अधिक कमिशन आम्ही आपणास देऊ. आमच्या मालाच्या जाहिरातीसाठी आणि प्रसिद्धीसाठी आपणास जो खर्च करावे लागेल त्याच्या 60% खर्चाची भरपाई आम्ही करू. प्रसिद्धीसाठी लागणाऱ्या साहित्याचा पुरवठा आमच्या प्रसिद्धी विभागाकडून आपणास होईल. रीतसर करार करण्यापूर्वी आम्ही आपणास वरील अटीवर देऊ केलेले कार्य स्वीकारण्यास आपण तयार आहात काय, हे आपण आम्हास त्वरित कळविल्यास आम्हास आनंद होईल. आमच्या पुनर्गठित विक्री विभागाचे कार्य प्रत्यक्षपणे येत्या विजयादशमीच्या मुहूर्तावर सुरू करण्याचा आमचा मानस असल्यामुळे आपले उत्तर लवकर आल्यास आमचे कार्य सुकर होईल. अर्थात काही मुद्द्यांच्या बाबतीत आपणास अधिक खुलाशाची आवश्यकता वाटल्यास तसे कळवावे, म्हणजे आम्ही तो मोठ्या आनंदाने व तत्परतेने करू. कळावे. आपला.